नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमः परभ्यः परपादुकाभ्यः आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्यो नमः लक्ष्मीनारायण पादुकाभ्यः. आज या ज्ञानदीप संस्थेमध्ये गोशाळेचं भव्य थाटामाटामध्ये उद्घाटन झालेलं आहे. या गोशाळेच्या माध्यमातून अनेक चांगले कर्म आणि चांगले प्रोजेक्ट आपण या ठिकाणी राबवत आहोत. जसं की लहान मुलांना संस्कार घडावे, मुलगा सुशिक्षित व्हावा आणि सुसंस्कृत व्हावा, या दोन्ही दृष्टिकोनातून ज्ञानदीप गुरुकुलाने उभारणी चालू केलेली आहे. या उभारणीसाठी सर्व काही ज्येष्ठ मंडळी, त्यानंतर गावातली काही मंडळी, सर्व मदत करणारी अशी मंडळी आपल्याला चांगली लाभलेली आहे. आज गोशाळेचं उद्घाटन झालं तर गोशाळेच्या अनुषंगाने या गायीचं महत्त्व आपल्यालाही समजलं पाहिजे. गरुड पुराणामध्ये गोरजे वसतसे लक्ष्मी ओष्ठी पितर नांदतसे. गायीच्या पायाच्या रजकणामध्ये, रजकण म्हणजे काय की गायीच्या पायातून आलेली जी धूळ आहे त्या धुळीला काय म्हणतात? रजकण. त्या रजकणामध्ये लक्ष्मी असते आणि तिच्या होटामध्ये पितर असतात. जर आपण त्या गायीला काही खाऊ घातलं तर ते पितरांना पोहोचतं. यत कदाचित आपण नैवेद्य दाखवला आणि आपल्याला असं वाटतं की पितरांना ते नैवेद्य पोहोचावा, जर पितरांना पोहोचवायचा असेल तर कोणाला खाऊ घालावं लागतं? कावळा नाहीतर गाय. पहिले पिंड द्यायचे असेल तर कावळ्यालाच द्यावं लागतं, पण नैवेद्य नाही बरं का. कावळ्याला नैवेद्य द्यायचं काम नाही. कावळ्याला फक्त चरुपिंड म्हणजे काय? आमपिंड आणि चरुपिंड. आमपिंड म्हणजे पिठाचा, गव्हाच्या पिठाचा पिंड, आणि चरुपिंड म्हणजे चरू म्हणजे तांदूळ, तांदूळाचा पिंड. हे दोन्ही देता येतं, परंतु गायीला ते सगळं देता येतं. कारण की यव, यव म्हणजे काय? गहू हे धान्याचा राजा आहे आणि ह्या धान्याचा राजाचं सेवन करण्याचा अधिकार गोमातेला आहे. आणि ती गोमाता जर समजा यत कदाचित यव खात असेल, तिनं जर समजा गहू खाल्ले आणि जवा खाल्ल्या, जवा पहिल्या काळामधले समजा जवा आणि आताच्या काळातले गहू, ते जर गहू समजा तिच्या विष्ठेच्या माध्यमातून जर जमिनीवर पडले आणि ज्याला लेकरू बाळच होत नाही अशा बाईला जर समजा ते आपण गहू खायला जर दिले ना तर त्या ठिकाणी निश्चित गर्भधारणा होती. अशी गोमातेची महती आहे. म्हणजे गरुड पुराणामध्ये याचे अजून खूप काही असे उदाहरण समजून सांगितलेले, परंतु असं ज्ञानदीपच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून आपण सर्व एकत्रित जमलेलो आहे. सर्वांचे एकदा या ठिकाणी पुनश्च स्वागत असो. सर्वांचे आभार मी या ठिकाणी व्यक्त करतो की मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी आपण दिली. धन्यवाद.